नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. संपूर्ण देशाच्या दृष्टीने आजपासून तीनशे एकावन्न वर्ष पाठीमागे अतिशय महत्त्वाचा असा हा शक्तीने आणि भक्तीने नटलेला दिवस म्हणजेच महाराजांचं राज्याभिषेक. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून राज्यामधील प्रत्येक I T आयमधून प्रमुख पाच विषयांवर मंथन व्हावं आणि खऱ्या अर्थाने हा जो समाज आहे त्या समाजाला विचार करण्यासाठी, नवीन पिढीला विचार करण्यासाठी एक प्रमुख वक्ते त्यांचे विचार ऐकत आपल्यात त्याचा कसा समावेश करता येईल, आपण कसं पुढे वाटचाल करता येईल याच्यासाठीचा मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला हा कार्यक्रम खरोखर प्रचंड स्तुत्य आहे. आज विकास अनेक गोष्टी ह्या सगळ्या चालू असतात. आपण खूप प्रगती करतोय, पुढे जातोय. जगातली चौथी इकॉनॉमी आज आपण होतोय. दीडशे कोटीच्या या देशामध्ये नाविन्यपूर्ण असं सगळं नैसर्गिक वरदान आहे आणि त्याच्याबरोबरीने प्रचंड बुद्धी असणारी सर्व आमची तरुण पिढी आहे. परंतु अशा या पिढीमध्ये स्पीडने पुढे जात असताना आपण आपली संस्कृती, आपण आपली कुटुंब व्यवस्था, एकमेकांबद्दलचा आदर हा कुठेतरी लोप पावतोय असं चित्र या कमर्शियल जगामध्ये दिसू लागलं. काही दिवसापूर्वी पुण्यामध्येच आपल्याच जिल्ह्यामध्ये झालेलं हगवणे प्रकरण संपूर्ण देशात गाजलं. माणसं इतकी क्रूर असू शकतात का हा विचार सुद्धा करत. आपल्या घरातली मुलगी तिला मुलीसारखं मानतो, पण दुसऱ्या घरातली आलेली मुलगी तिला देखील आपण मुलीसारखंच मानलं पाहिजे. ही आमची संस्कृती असताना ज्या पद्धतीने वातावरण चाललंय ते खूप वाईट आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये कुटुंब व्यवस्थेवर व्याख्यान द्यायला डॉक्टर खळदकर आले, मला आनंद आहे. जी प्रार्थना ऐकली ती मी पहिल्यांदा ऐकली. मला वाटतं कोणी वाचली ती प्रार्थना, ती पहिल्यांदा ऐकली. मला वाटतं ही बऱ्याच वर्षापूर्वीची असेल, पण माझ्या कानावर आज आली ती किती संयुक्तिक आहे की बारीक सारीक गोष्टीमध्ये अहम नसावा, मुद्दामपणाच नसावा, एक राहिले त्याचे मतभेद जरूर असतात घरामध्ये. मतभेद एखाद्या विषयाला धरून असतात, हे करायचं की नाही त्याबद्दल घरातले पाच व्यक्ती कोण तीन बोलतील नाही करायचं, दोन बोलतील करायचं, हा मतभेद ठीक आहे, पण मनभेद असू नये. मला वाटते मतभेद आणि मनभेद तो बघत होतो, कदाचित त्या कवितेमध्ये कुठेतरी हे शब्द मतभेद आणि मनभेद, मतभेद आणि मनभेद इतके जवळचे आहेत, ते शब्द देखील खूप महत्वाचे आहेत. मतभेद जरूर असावेत विषयाविषयावर. विषय संपला की मतभेद संपले, मनभेद होतात. मनभेद झाले की ते कायमचे होतात आणि मग त्याच्यातून नको त्या गोष्टी घडत असतात, ज्या आपण आता अतिरेकीपणा मानवीय आयुष्यात देखील जो घडतोय तो दिसतोय. आणि म्हणून विकासाबरोबर पुढच्या पिढ्यांची मन विकसित करण्याची, त्यांची बुद्धी विकसित करण्याचा हा जो काय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय तो खरोखर स्तुत्य आहे. एखाद्या कामाबद्दल तर निश्चितपणे ते हुशार आहेत, त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल बोललं जातं. एकनाथराव शिंदे सुद्धा या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील, जरा कुठे काय खुट्ट झालं की ते तिथपर्यंत जातात. पहलगामचा हल्ला झाला, सगळ्यांच्या घरी जाणं, काय करणे, तिथे जाणे, त्या सर्वांना स्पेशल विमानं करून घेऊन येणे, इतक्यापर्यंत जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून पाळण्याची जी त्यांची शिस्त आहे ती शिस्त कदाचित लो लेवलला, ग्रामीण लेवलला, घराघरामध्ये ती पुढे नेली पाहिजे. आणि म्हणून त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी हा केलेला उपक्रम मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. मनापासून आजच्या समाजाला प्रचंड गरज आहे. हुशार मुलं आहेत आमची, सगळं आहे, पण आमचे संस्कार कुठेतरी कमी पडतात असं चित्र आहे. आठवी आणि नववी आणि दहावीची मुलं जर दारू प्यायला लागतायत, चुकीचं आहे. काही ठिकाणी मी पाहिलं की जे शहरात मुंबई पुण्यामध्ये हाय क्लासमध्ये चालायचं महिलांचं सुद्धा दारू पिणं, पण आता ते लोन पोचलंय ग्रामीण भागात सुद्धा, असं चित्र माझ्यासमोर आलं. आणि मग अशा या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदात राहो, ठेविली आनंदे तैसेची राहावे, ही काय आमची संतांची शिकवण आहे. त्या शिकवणीला आनंद घेत आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद व्यक्त करत मी कुटुंब चांगलं कसं चालवावं, आम्ही एकमेकांशी एकत्रितपणे कसं राहावं, या बाबतीतला हा जो विषय आहे, विषय तर खूप चांगला झाला आहे, पर्यावरणाच्या संदर्भातले विषय. मी परवा मी दुबईमध्ये होतो. आपल्याकडे कुठे अख्ख्या देशात फिरा, कुठेही कुठच्या रस्त्याला प्लास्टिकचे ढीग दिसतात. प्लास्टिक काय वापरतात, फेकून देतात आणि प्लास्टिकचे ढीग अख्ख्या देशात सगळीकडे दिसतात. दीडशे किलोमीटरच्या प्रवासात मला एकही प्लास्टिकची पिशवी कुठे दिसली नाही.
खळदकर साहेब, दीडशे किलोमीटरच्या प्रवासात हजारो गाड्या शंभर सव्वाशे दीडशेच्या स्पीडने चालल्या होत्या. कुठेही एक सिंगल सिग्नलवर ट्रॅफिक पोलीस नव्हता. सिस्टीम, शिस्त. आज जे तुमचे विषय आहेत त्याच्यामधला खरा महत्वाचा विषय हा की मानवी मनाला शिस्त लागली पाहिजे. मी सहज विचारलं तर एक मोठा उद्योगपती माझ्याबरोबर होता की इतकं कसं काय, म्हणजे हजारो गाड्या सिटीमधून जात आहेत, सिग्नल थांबला की तेवढ्या सव्वाशेच्या स्पीडने गाडी सिग्नलवरून पास होते, एकही माणूस एक फूट सुद्धा मागे पुढे नाही. मुळे हे सगळं पूर्ण डिजिटल नियंत्रण. प्रत्येक क्षणात तुम्ही अख्ख्या दुबईमध्ये कुठेही असाल तुम्ही कॅमेऱ्याच्या व्हिजिलन्समध्ये आहात. तुम्ही एअरपोर्टला आलाय, परत जाईपर्यंत तुम्ही परत जाईपर्यंत तुम्ही काय काय केलं याचं सगळं रेकॉर्ड बरोबर. झिरो टॉलरन्स ऑन क्राईम, गुन्हेगारीला शून्य, अजिबात गुन्हेगारी नाही. पण लोक पाळतात कसं? म्हणजे त्यामुळे असं आहे की एखाद्या माणसाने लेन कटिंग जरी केली तर कॅमेऱ्यात दिसते आणि दिसल्याबरोबर ऑटोमॅटिकली त्याला फाईन पडतो. आणि आपल्याकडे फाईनला लोक जुमानत नाहीत कधी कधी, कारण फाईन असतो पाच हजार दहा हजार देऊन टाकला, त्यामुळे दीड दीड लाख रुपये फाईन इंडियन. त्यामुळे ती शिस्त लागून जाते. कुठेही प्रकारे कोणी चोरी करणे, कोणी काय करणे या भानगडीत कोणी जात नाही. थोडा जरी अन्याय झाला तर आपल्याकडे पंधरा पंधरा वर्ष केस चालतात, तिथे आठव्या दिवशी त्याचा कार्यक्रम असतो. डेथ पेनल्टी म्हणजे गोळ्या घालून मारून टाकतात समोर. त्यामुळे ही जी शिस्त, आपण जरा सहिष्णु आहोत. एखादा गुन्हेगार सुटला तरी चालेल, पण इनोसंट माणूस सुटू नये ही आपली बेसिक प्रिन्सिपल डेमोक्रेसीची, लोकशाहीची असल्यामुळे आपण अशी चूक होऊ नये, एखादा निरपराध माणसाला शिक्षा होऊ नये म्हणून दोष सुटले तरी चालतील, परंतु ही आपली धारणा आहे. निश्चितपणे ही धारणा जगभरात आपली जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती, ती प्रचंड वसुधैव कुटुंबकम कोणीच असं म्हटलेलं नाही. आमचे श्रीकांत शिंदे चौदा देशांच्या दौऱ्यावर गेलो होतो आणि नेमकं मी आणि ते एकत्र दोन तास होतो. आणि मी त्यांना म्हटलं की सुषमा स्वराज यांनी युनोमध्ये केलेलं जे भाषण आहे ना, ते भाषण पूर्ण युट्यूबवरून काढून परत बघा, तेच बोला, वसुधैव कुटुंबकम हे बोला. आम्ही अतिरेकी इतर देशांवर किंवा कोणावर हक्क मागणे किंवा राज्य करणे तर सोडूनच द्या, परंतु सर्व जग हेच आमचं कुटुंब आहे, ही हिंदुत्वाची विचारधारा. आणि म्हणून आजच्या दिवशी मी महाराजांना नमन करतो. कल्पना करा फक्त, जर महाराज जन्माला आले नसते, जर जिजाऊंनी त्यांना जन्म दिला नसता, तर तुमची आमची परिस्थिती काय असते? साडे नऊशे वर्ष मोगलांनी राज्य केलं आपल्यावर. किती? साडे नऊशे वर्ष. ब्रिटिशांनी दीडशे वर्ष. कधी कधी मी विचार करतो का हे सगळे आपलीच पाठीमागची पिढी आहे, काय गप्प होत?
संभाजीराजांना एकशे दहा जवळजवळ चाळीस दिवस टॉर्चर करत त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र जर तुटून पडला असता सगळ्या बाजूने तर कदाचित कुणाला बाहेर सुद्धा पडता आलं नसतं. पण का झालं? आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे पारतंत्र्य तोडण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं आणि आपल्या पुढच्या पिढीला त्याची जाणीव व्हावी म्हणून असे कार्यक्रम आणि अशी व्याख्यानं खूप गरजेची आहेत. मी निश्चितपणे सर्वच विद्यार्थ्यांना मनापासून सांगतो की स्वप्न मोठी बघा आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकदीने काम करा. तुम्ही निश्चितपणे मोठे होऊ शकता. तुम्ही स्वतःची कुंडलिनी जागृत केली, स्वतःला ओळखलं मी कोण आहे, माझा वारसा कोणाचा आहे, माझ्या रक्तामध्ये कुठचं डी एन ए, कुठचं रक्त आहे, आणि मी जसं जर महाराजांच्या विचाराने चालणारे आपण सगळे मावळे असो तर निश्चितपणे मी सुद्धा बेडार होईल, मी सुद्धा धाडसाने काम करेन, मी देखील अद्वितीय असं काम करेन आणि समाजातला एक महत्त्वाचा घटक म्हणून माझी मी ओळख करून घेईन. अशा प्रकारचे विचार जर मनात आणले तर तुम्हाला मार्ग निश्चित मिळत राहतात आणि त्या मार्गातून तुम्ही मोठे होतात. सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेली कोणचीही माणसं मोठी होत नाही. प्रतिकूल परिस्थितीत जन्माला आलेलीच माणसं समाजाच्या अडचणी सोडवणारी मोठी माणसं होतात आणि म्हणून ते भाग्य तुमच्या आमच्या सगळ्यांकडे आहे, त्याची जाणीव ठेवून आपण सर्वांनी काम करावं. आणि महाराजांच्या विचारावर चालत असताना निर्व्यसनीपणा, कोणत्याही प्रकारचं महिलांचं संरक्षण, महिलांचा आदर, ह्या काय बेसिक गोष्टी आहेत त्या सर्व बेसिक गोष्टी लक्षात ठेवून आपल्या पुढच्या जीवनाची वाटचाल करावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. खळदकर साहेब, तुमचं भाषण ऐकायची माझी इच्छा होती, परंतु चार कार्यक्रम पुढे आहेत आणि लोक वाट बघतायत आणि म्हणून आपली सर्वांची माफी मागून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.